गेल्या वेळेस माहुली गडाची ट्रॅकिंग करताना एक ट्रॅकर या जंगलामध्ये हरवला होता. बाजूला महाराज आहेत आणि हे लोक बुटं घालून महाराजच्या बाजूला फोटो काढतायत आणि बोलतात प्रत्येक दगडामध्ये देव कसे बघता तुम्ही. जेव्हा तुम्ही माहुली गडाला जाता तेव्हा गडावर जाण्याची सुरुवात तुम्ही मेन गेटनी करता, पण तुम्ही कधी माहुली गडाची सुरुवात जंगलापासून केली आहे का? तर नाही ना. आम्ही आज जाणार आहे माहुली गडाला जंगलातून. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला ट्रॅक आहे माहुली गड.
गडाची सुरुवात आम्ही करणार होतो आसनगाववरून, पण शॉर्टकटच्या नादाने 10 गावच्या पुढे लागणारं खोरगाव या गावामध्ये आम्ही आलो. या मार्गाने कोणी गेलं नव्हतं, त्यामुळे गावातील स्थानिक लोकांना जेव्हा आम्ही विचारलं तर ते असे म्हणाले की गावाच्या मागच्या बाजूने तुम्हाला गडावर जाण्याचा मार्ग मिळेल. आपण जेव्हा गावच्या मागच्या दिशेने चालायला लागतो तेव्हा तुम्हाला सर्वात आधी आंब्याचे झाड दिसेल. त्या झाडावरती माहुली किल्ला कोणत्या दिशेने आहे असे छोटे छोटे बोर्ड लावले आहेत.
गेल्या वेळेस माहुली गडाची ट्रॅकिंग करताना एक ट्रॅकर या जंगलामध्ये हरवला होता. जंगलाची वाट खूप कठीण आहे. आजूबाजूला चारी बाजूनी जंगलच जंगल आहे, त्यामुळे मागे जो मार्ग दिसतो आपल्याला त्या मार्गने जंगलाच्या वाटेने आपल्याला किल्ल्याजवळ जायचं आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये असणारा हा माहुली किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1661 मध्ये मुघलांकडून जिंकून घेतला होता.
हे असलं जंगल आहे ना, या जंगलामध्ये रस्ता हरवणं काहीच कठीण गोष्ट नाही आहे. चला रे, बरोबर आहे. तर पावसाला सुरुवात झाली. गडाचा मार्ग जितकाच कठीण असतो तितकाच गड खूप सुंदर असतो. शेवटी पोहोचलो आम्ही. पावसाने पण आता सुरुवात केली आहे जेव्हा मी गडाच्या टोकावरती आलो. खूप सुंदर दृश्य, तुम्ही एकदा बघाच. माहुली गडावरून दिसणारे तीन गड, हा पहिला गड, हा दुसरा गड आणि हा तिसरा गड, जो धुकामुळे धुक्याच्या आडोशाला लपून बसलेला आहे.
सुरुवातीला असं वाटलं होतं की आपण गडाच्या टोकावरती पोहोचलो, पण ती तर खरी सुरुवात होती. डोंगरामध्ये असलेली घनदाट झाडी आपल्या हायटेपेक्षाही लांब होती. चारी बाजूला असणारे जंगल आणि जंगलामध्ये असणारी छोटीशी वाट, आजूबाजूला असणारी दरी, थोडा तरी पाय घसरला तर आपली मरण्याची शक्यता निश्चित आहे.
बापरे, वर बघायला भीती वाटते. इकडे वरती बघ ना.
माहुली किल्ल्याची ओळख ही सह्याद्री पर्वतरांगेतील उंच मुळक्यामुळे आहे, जी लक्ष वेधून घेते.
सह्याद्री!
निजामशाही वाचावी म्हणून शहाजी महाराजांनी माहुलीगडाचा आधार घेतला होता.
खोरगावातून जेव्हा आपण वरती येतो गडावरती, तेव्हा सर्वात आधी आपल्याला महादरवाजा बघायला भेटतो.
पाण्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, पूर्ण क्लिअर आणि चारी बाजूने गुंगतोय. महादरवाजाची अवस्था ही खूप वाईट झालेली आहे, त्यामुळे आसनगाववरून येणं हे खूप सोपं पडतं. महादरवाजापाशी असणारी ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती निसर्गाला लागूनच होती.
नमस्ते मित्रांनो, जेव्हा आपण खोरगावातून माहुलीगडाकडे पोहोचलो तेव्हा आपल्याला कमीत कमी 4 तास लागलेले. तर आमची बाईक वगैरे आम्ही खोरगावात लावलेली. आता संध्याकाळची वेळ होत आले, तर हा जंगलाचा मार्ग असल्यामुळे थोडा अंधार लवकरच होतो, त्यामुळे आम्ही महादरवाजा बघून आता आम्ही खाली चाललो आहे. तर मला वाटतं की माहुलीगड आमचं हे अधुरं झालं, पण मी या गडाला नक्की पुन्हा भेट देणार आहे. बोललो होतो ना मी आता की जंगलामध्ये अंधार खूप लवकर होतो आणि माझ्यासमोर किती धुकं आहे बघा. मागे आमच्या कोणीच नाही, आम्ही 5 जणच आहे. या मार्गाने अजूनपर्यंत कोणी नाही आले, फक्त आम्ही आलो. तर आताच आम्ही गड उतरून खाली आलो. तर प्रॉब्लेम असा झाला की गड उतरताना आम्ही जंगलामध्ये हरवलेलो, आम्हाला रस्ता कुठे भेटत नव्हता. तर मी असं बोलतो की तुम्ही या कधी माहुलीगडावर आलात ना तर खोरगावावरनं जाऊ नका, कारण की जंगल एरिया आहे आणि रस्ता खूप म्हणजे खूप कठीण आहे रस्ता. इकडून शक्यता खूप आहे हरवण्याची. गेल्या वेळेस पण एक इथे ट्रॅकर हरवला होता. तर आता आलो आम्ही, आलो आणि म्हणजे पाण्याच्या वाटेने आम्ही खाली आलो.